Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, Asmita's kitchen and Lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. हिंदू संस्कृतीत पूजापाठाला विशेष असे स्थान आहे. भगवान गणेश, लक्ष्मी, विष्णू, भगवान शंकर ज्याप्रमाणे आपण ह्या देवांची पूजा करतो त्याचप्रमाणे भगवान सूर्याची पूजा करण्यालाही विशेष असे महत्त्व दिले गेलेले आहे. भगवान सूर्य अशी एकमेव देवता आहे जी आपल्याला नित्य नियमित त्यांचं दर्शन देत असते आणि पूर्ण संसाराला प्रकाशित करत असते. पहाटे लवकर उठून स्नान करून उगवत्या सूर्याला अर्घ्य देणे ही परंपरा अगदी प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. नित्यनियमित सूर्याला अर्घ्य दिल्याने आपली आत्मशुद्धी होते, आपलं आत्मबल वाढते, आपल्या जीवनात सुख समृद्धी येते, चांगले आरोग्य लाभते आणि आपली प्रगती होते. व्यवसाय असो, नोकरी असो, यामध्ये दिवसेंदिवस तुमची प्रगती होते.
Suryala Arghya Kase Dyave, कधी द्यावे, का द्यावे, अर्घ्य देण्याची योग्य पद्धत, बोलण्याचा मंत्र कुठला, पाण्यात कुठली वस्तू टाकावी, अर्घ्य दिल्याने काय फायदे होतात, अशी सगळी सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत.
सूर्याच्या पूजेमध्ये तांब्याच्या वस्तूंना विशेष असे स्थान दिले गेलेले आहे. म्हणून सूर्याला अर्घ्य देताना तांब्याचा कलश तुम्ही वापरायचा आहे. तांब्याचा कलश नसेल तर तांब्याचं छोटं पंचपात्र घेतलं तरीही चालेल. कलशामध्ये स्वच्छ जल भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये लाल कुंकू टाकायचा, थोडेसे तांदूळ टाकायचे आणि लाल रंगाचं फूल, जास्वंद, गुलाब किंवा गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या तरीही चालेल. सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे, स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि सूर्याला नंतर अर्घ्य द्यायचे आहे. सूर्योदय हा साधारण 7, 7:15 ह्या दरम्यान होतो सकाळी, तर त्याच वेळेस आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. सूर्याला अर्घ्य देताना पूर्व दिशेकडे तुमचं तोंड असेल ह्या पद्धतीने उभं राहायचं आहे आणि आपले दोघं हात वर करून, म्हणजे आपल्या डोक्याच्या वर आपले दोघं हात आले पाहिजे, कलश पकडून ह्या पद्धतीने उभं राहून सूर्याकडे बघत आपल्याला मंत्र बोलून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र 11 वेळा तरी बोलायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना जे जल खाली पडत असतं त्या जलातून जर तुम्ही सूर्याला पाहिलं तर अजूनच उत्तम. सूर्याला अर्घ्य देताना जे जल खाली पडत असतं जमिनीवर, त्या जमिनीवर कुणी पाय ठेवणार नाही किंवा त्याच्यावर कुणी चालून जाणार नाही, एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. अर्घ्य दिल्यानंतर स्वतःभोवती 3 वेळा प्रदक्षिणा करायच्या आहेत.
मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, त्यांची शैक्षणिक प्रगती होत नसेल तर अशा वेळी अर्घ्य देण्याच्या पाण्यामध्ये निळ्या शाईचे 2-3 थेंब टाकून ते पाणी म्हणजे ते अर्घ्य मुलांना द्यायला सांगावे सूर्याला. यामुळे त्यांची शैक्षणिक प्रगती नक्कीच होते. वैवाहिक समस्या असतील म्हणजे नवरा बायकोंचे भांडणं होत असतील, पटत नसेल किंवा विवाह लवकर जुळत नसेल मुलामुलींचे, अशा वेळी महिलांनी किंवा पुरुषांनी दोघांनी दिले तरीही चालेल. अर्घ्य द्यावे सूर्याला आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी आणि मग ते अर्घ्य सूर्याला द्यावे. यामुळेही बरेचसे अडथळे दूर होतात. कुंडलीमध्ये पितृदोष असेल, वंशवृद्धी होत नसेल किंवा झालेली संतान मृत पावत असेल, अशा वेळी सूर्याला अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि काळे तीळ मिक्स करून ते पाणी सूर्याला अर्घ्य द्यावे. आरोग्य चांगलं राहत नसेल किंवा तब्येतीच्या काही तक्रारी असतील ते दूर होण्यासाठी सूर्याला अर्घ्य देण्याच्या पाण्यामध्ये लाल चंदन टाकून त्याने अर्घ्य द्यावे. यामुळेही आरोग्याच्या तक्रारी बऱ्यापैकी दूर होतात. नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये अडथळे येत असतील किंवा तुम्ही इंटरव्ह्यूला जात असाल, तुमचं काम होत नसेल, तुम्हाला जॉब मिळत नसेल तर अशा वेळी अर्घ्य देण्याच्या पाण्यामध्ये लाल कुंकू आणि लाल रंगाचं फूल टाकून किंवा लाल गुलाबाची पाकळी टाकली तरीही चालेल. त्या पाण्याने सूर्याला नित्यनियमित अर्घ्य द्या. बघा तुम्हाला सफलता नक्कीच मिळेल. कुंडलीमध्ये सूर्यग्रह तुमचा अगदी कमजोर असेल त्याला मजबूत करण्यासाठी रविवारच्या दिवशी तांब्याच्या वस्तू, लाल कपडे, गहू, गूळ, लाल चंदन अशा वस्तूंचं दान करा. हे केल्याने कुंडलीतील सूर्यास्त दूर होऊन सूर्योदय नक्कीच होईल. सूर्याला अर्घ्य देण्याचा सगळ्यात उत्तम काळ म्हणजे सकाळी 7:30 ते 8 दरम्यानचा काळ, कारण ह्यावेळीस सूर्य हा शांत असतो, त्यामुळे आपल्याला अर्घ्य देताना काही त्रास होत नाही. कारण नंतर सूर्य हा अधिक उष्ण होत जातो आणि मग आपल्याला अर्घ्य द्यायलाही त्रास होतो. सूर्याला अर्घ्य देताना लाल वस्त्र किंवा पांढरे वस्त्र परिधान करावे. सूर्याला अर्घ्य देण्याचे फायदे: नोकरीमध्ये प्रगती होते आणि आत्मविश्वास वाढतो. सूर्याचा प्रकाश आपल्या शरीरावर पडतो आणि आपण ऊर्जावान बनतो. नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा जागृत होते. सूर्यकिरणांमध्ये व्हिटॅमिन डी असतं, त्यामुळे आपली हाडं मजबूत होतात. सूर्यकिरणं आपल्या शरीरावर पडल्यामुळे त्वचा चमकदार बनते आणि त्वचारोग दूर होतात. सूर्याला अर्घ्य दिल्याने नवग्रहांची कृपा आपल्यावर राहते. कुंडलीमध्ये शनिदोष असेल तर नित्यनियमित सूर्याला अर्घ्य दिल्याने तो दूर होतो. जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद येऊन मान सन्मान मिळतो. व्यवसाय किंवा व्यापारामध्ये सफलता मिळून प्रगती होते. हृदयरोगाच्या संभावना कमी होतात. चांगले आरोग्य लाभते.
कुंडलीमधील सूर्यग्रह कमजोर असेल तर तो मजबूत होतो. सूर्याला सिंह राशीचा स्वामी मानले जाते. सूर्याचा ग्रह म्हणून सर्वच राशींवर काही ना काही प्रभाव होत असतो. सूर्यपूजा केल्याने, सूर्याला अर्घ्य दिल्याने नऊही ग्रह हे मजबूत राहतात. सूर्यनारायण व्रत कसे करावे, कुणी करावे, कधी करावे, त्यासाठीचे काय नियम आहेत, अशी सगळी सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर आहे. त्यासाठी चॅनलला अवश्य भेट द्या. सूर्यनारायण व्रत करताना आदित्य राणूबाईची कहाणी वाचली जाते. ही कहाणी देखील आपल्या चॅनलवर आहे. त्यासाठी एकदा चॅनलला अवश्य भेट द्या.
नित्यनियमित सूर्याला अर्घ्य देणे तुम्हाला जमत नसेल तर रविवार हा सूर्यनारायणाचा दिवस आहे. तर रविवारी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य जरूर द्यावे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.